राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुकले फुंकलेले आहे आणि यामध्येच जर आपण बघितलं तर मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद जो आहे तो वाद आधी निर्माण झाला होता. त्या वादानंतर आत्ता जर आपण बघितलं तर कोणता उमेदवार कुठे दिलेला आहे, ओबीसी उमेदवार कुठे आहे, मराठा उमेदवार कुठे आहे, आता याची चाचपणी देखील केली जात आहे राज्यामध्ये. नेमकी मराठा आंदोलन असेल किंवा ओबीसींचा जो रणसिंग असेल की आम्हाला ओबीसीमधून आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार नाही, हा जो वाद होता त्यानंतर चाचपणी केली की ओबीसींचे मतं कुठे जास्त आहे, मराठ्यांचे मतं कुठे जास्त आहे आणि या सर्व गोष्टी या सर्व बाबी लक्षात घेऊन त्यानंतर सर्व उमेदवारी जाहीर करण्या केल्यानंतर परभणी परभणीमधून धनगर समाजाचे महादेव जानकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. नेमकी तुम्ही माझ्यासोबत आहे स्नेहा सोनकाटे, काय सांगाल मॅडम, नेमकी महादेव जानकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे धनगर समाजाची आणि तुम्ही म्हणताय की धनगर समाजाचा प्रतिनिधी आम्हाला संसदेत हवा आहे आणि काय वाटतं काय होईल?
श्री महादेव जानकर साहेब खूप वर्षापासून त्यांचा संघर्ष चालू आहे. जवळपास तीस पस्तीस वर्षाचा त्यांचा संघर्ष आहे. अगदी त्यांनी घरदार सोडलेला आहे. फक्त सुरुवात धनगर समाजापासून केली, आता ते बहुजनांचे नेते आहेत, फक्त धनगर समाजाचे नेते नाहीत आणि आमच्या ओबीसी चळवळीमध्ये सुद्धा ते सोबत होते. आणि आज कुठेतरी आम्हाला आनंद झाला आहे की धनगर समाजाला महायुतीने एक उमेदवार दिला आहे, सक्षम उमेदवार दिला आहे, जे शंभर टक्के विजयी होतील अशी आम्हाला खात्री आहे. त्याच्यामुळे आम्हाला एक थोडंसं वातावरण पण असं आहे की चिंतेचं पण आहे, पण आम्हाला आतून असा विश्वास आहे की महादेव जानकर साहेब नक्कीच विजयी होतील.
अच्छा, तुम्ही आत्ताच म्हणजे सांगितलं की महायुतीने उमेदवार दिलेला आहे धनगर समाजाचा, याचा आम्हाला आनंद आहे, पण तुम्हाला असं नाही वाटत का महायुती कुठेतरी कमी पडली? जवळपास दहा वर्ष लेट केलं महायुतीने, तुम्हाला विलंब केला हा उमेदवार देण्यामागे किंवा धनगर समाजाला पुढे आणण्यामागे?
अगदी बरोबर आहे की आम्ही खूप वर्ष झालं, पंच गेली पंच्याहत्तर वर्ष झालं, जसा तुम्ही पाहताय धनगर समाजावर अन्याय झाला अशी समाजातून भूमिका आहे. तर त्याच्यानंतर काही फक्त गावडे नावाचे एक बीडमधून खूप काही वर्षांपूर्वी खासदार झाले होते. त्यानंतर एक खूप मोठा बॅकलॉग, साठ वर्षाचा बॅकलॉग. त्याच्यानंतर श्री महात्मे विकासजी महात्मे हे राज्यसभेवर दोन हजार चौदा साली गेले, पण लोकसभेमधून जनतेतून निवडून असा कुठला खासदार गेलेला नाही आहे. इतकी शोकांतिका. हा महाराष्ट्रामध्ये दोन नंबरचा धनगर समाज आहे, पण याचे खासदारकीसाठी संसदेमध्ये जाण्यासाठी इतका विलंब लागतोय. आणि आता कुठेतरी आम्हाला एक आश्वासक असा मतदारसंघ भेटलेला आहे परभणी. परभणीमध्ये जवळपास धनगर समाज हे पाच ते सहा लाख वोटिंग आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की लवकरच आम्हाला न्याय मिळेल.
मराठा मतदारांचा काही इम्पॅक्ट पडेल का त्यावरती, तुम्हाला असं वाटतं का?
तसं बघायला गेलं तर आता आमच्या जानकर साहेबांसोबत महायुतीचे श्री राजेश विटेकर आहेत, परत लोणीकर साहेब आहेत, आणखी आमच्या मेघनाताई बोर्डीकर आहेत, हे सगळे मराठा नेते आहेत आणि खूप चांगले सध्या तिथे आमदार आहेत. त्यांनी खूप चांगली कामगिरी केलेली आहे. ते सुद्धा त्यांनी सुद्धा जानकर साहेबांच्या पाठीशी भावाची भूमिका घेतलेली आहे. आणि जानकर साहेबांचं फक्त धनगर समाजापुरतं काम नाही आहे, तर ते बहुजनांचे नेते आहेत. जरी त्यांनी भुज भुजबळ साहेबांसोबत ओबीसींचं स्टेज शेअर केलेला असले तरी त्यांची भावना मराठा समाजासाठी अत्यंत न्यायप्रिय अशी भावना आहे. त्याच्यामुळे एक मुंडे साहेबांचे वारसदार म्हणून कधी पण त्यांनी कुठल्याही समाजाला दूर केलेलं नाही आहे. आणि असाच नेता, असा जानकर नेता हा हा या संसदेमध्ये धनगर समाजाचा गेला तर इथून पुढे धनगर समाजासाठी चांगला काळ सुरू होईल असं आम्हाला वाटतं.
चला आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडे पुन्हा वळूया. विलंब केलाय का महायुतीने?
नक्कीच विलंब केलेला आहे. महायुतीनेच नाही तर महाविकास आघाडीने सुद्धा आतापर्यंत उमेदवार दिले नाही. विलंब तर शंभर टक्के झालेला आहे महायुतीकडून, पण महाविकास आघाडीने प्रयत्न सुद्धा केलेला नाही. विलंब तर सोडाच, आम्हाला कधीही न्याय दिलेला नाही आहे. आणि इतकी मोठी शोकांतिका असताना कुठेतरी आत्ता आम्हाला न्याय मिळतोय, त्याच्यात सध्या आम्ही समाधानी आहोत.
अच्छा, तुम्हाला असं नाही वाटत का धनगर समाजामध्ये जर आपण बघितलं गोपीचंद पडळकर असतील किंवा महादेव जानकर असतील, म्हणजे हे जे नेते आहे तुमची नेते मंडळी, पण यात जर आपण बघितलं तर गोपीचंद पडळकर यांनी बिरोबाची शपथ देखील घेतली होती. त्यानंतर भाजपने देखील सांगितलं होतं की आम बारामतीतील जे आंदोलन झालं त्यामध्ये सांगितलं होतं की आमची आमचं सरकार आलं की पहिल्याच कॅबिनेटमध्ये आम्ही हा प्रश्न सोडवणार धनगर समाजाचा. आणि त्यानंतर धनगर समाजाचे जे नेते आहे ते त्या तेवढे सक्षमपणे का त्यांची भूमिका मांडू शकत नाही किंवा मांडता येत नाही का, मांडत का नाही?
बघा, धनगर समाजामध्ये खूप मोठा राजकीय दृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या मागासलेपणा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जसे मराठा समाजामध्ये जवळपास दोनशे आमदार आहेत, काही प्रमाणामध्ये नाईंटी पर्सेंट खासदार आहेत. खूप मोठा सक्षम असा पुढारलेला समाज आहे. तर ओबीसी समाजामध्ये एक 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 जातींना एक एक प्रतिनिधित्व मिळावं असं सुरुवातीपासून आपण प्रयत्न करतो. पण धनगर समाज हा दोन नंबरचा समाज आहे, पण इतकं कमी म्हणजे त्यांचे प्रतिनिधित्व नसतात. म्हणजे आता त्यातल्या त्यात जानकर साहेबांनी सुरुवात केली, नंतर गोपीचंद पडळकर आले, आणखी काही असे छोटे मोठे नेते येत राहतात. म्हणजे हा खूप मोठा नेत्यांची कमी आहे, मूळ म्हणजे नेत्यांची कमी आहे. त्यांनी त्यांच्या परीने खूप चांगला प्रयत्न करतात आणि कुठेतरी बाळ रडल्याशिवाय आई दूध पाजत नाही, त्याच्यामुळे आमचा संघर्ष पाचवीला पुजलेला आहे. आम्हाला त्यांच्या विरोधामध्ये स्टँड घ्यावं लागतं. जरी साहेबांनी बिरोबाची शपथ घेतली असली तरी ते समाजाच्या हितासाठी त्यांनी शपथ घेतलेली होती, त्याच्यामुळे आम्हाला त्या शपथेवर काही हरकत नाही आहे. इथून पुढे ज्या ज्या वेळेस आमच्यावर अन्याय होईल त्या त्यावेळेस आम्ही यशवंतराव होळकरांच्या गनिमी कावा यूज करू आणि त्याच्यानुसार सर कुणालाही आपल्याला दबावतंत्र टाकल्याशिवाय धनगर समाजाला काही मिळत नसेल तर समाजाची एकजूट दाखवून या सरकारला आमच्या जागा, आमच्या विधानसभेचा वाटा आणि लोकसभेचा वाटा आम्ही हिसकावून घेऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे संसद भवन आज दिल्लीमध्ये उभं आहे ते होळकरांची जागा आहे आणि त्याच होळकरांच्या जागेमध्ये धन धनगर एकही पुत्र संसदेमध्ये गेला नाही, तर हा किती मोठा अन्याय या प्रस्थापितांनी महाराष्ट्रामध्ये केलेला आहे, हा सर्व पक्षी नेत्यांना माझा सवाल आहे.
परभणीमध्ये किती धनगर समाजाचं किती मतदान आहे? पाच लाख.
हो, पाच ते सहा लाख.
पाच लाख मतदान आहे. अच्छा, चला ते पाच ते सहा लाख धरू, परत महायुतीच्या उमेदवारांचं मतदान धरू, काय वाटतं किती मतांनी महादेव जानकर निवडून येतील?
पहा, फक्त धनगर समाजाचंच मतदान काउंट करून चालणार नाही, ते बहुजनांचे नेते असल्यामुळे मराठा समाजाची पण खूप चांगली मोठी भूमिका असणार आहे आणि ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं मतदान करतील, कारण आमच्याकडे तीन मोठे नेते आहेत, लोणीकर साहेब आहेत, विटेकर साहेब आहेत, मेघनाताई आहेत. त्याच्यामुळे मत ऑब्व्हियसली मतदा मतदान जितकं धनगर समाजाचं होईल तितकं मराठा समाजाचं सुद्धा होणार आहे. आणि ओबीसी तर त्यांचा स्वतःचा हे आहे, वोट बँक आहे जानकर साहेबांची, त्याच्यामुळे कमीत कमी ती अडीच ते तीन लाखांनी ते नक्की विजयी होतील.
अच्छा, चला आत्ताच आपण धनगर समाजावरती देखील आपण चर्चा केली, आता ओबीसी समाजाकडे येऊया. ओबीसी समाजाचे नेते एकवटले होते मराठा आरक्षणाच्या विरोधात की आम्ही ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देणार नाही, आणि आता त्याच नेत्यांना ओबीसी समाजाच्या नेत्यांना आता मराठा मतदारांकडे मतं मागायची, तर काय वाटतं काय होईल? तेव्हा जे एकवटले ती कुठेतरी चूक झाली असं वाटतं?
चूक नाही म्हणता येणार, त्यांनी त्यांच्या समाजासाठी लढले. मराठा समाजाच्या नेत्यांना आमचा कधीच विरोध नव्हता, समाजाला, गरीब समाजाला आमचा कधीच विरोध नव्हता, त्यांना आरक्षण भेटावं ही वारंवार सर्व नेत्यांची भूमिका होती आणि ती आपण स्टेजवर पण मांडलेली आहे. आणि नंतर शासनाने त्यांना दहा टक्के वेगळं आरक्षण दिलं, तो वाद तिथे संपला. आणि असं काही नव्हतंच की त्यांना आरक्षण मिळू नये, त्यांना आरक्षण मिळावं ह्याच्यासाठी पण आपण अठ्ठावन्न मोर्चांमध्ये सामील झालेलो होतो. आणि जर ते जरांगे पाटील त्यांच्या समाजासाठी लढत असतील तर आमचे नेते आमच्या समाजासाठी लढले,
जरांगे पाटील तर निवडणुकीच्या रिंगणात नाही उतरले ना, तुमच्या नेत्यांना उतरायचं होतं, त्यांनी त्याचा विचार नाही केला आणि डायरेक्ट ते सगळे एकवटले, मग ते विरोध असू मराठा समाजाला आरक्षण भेटू, म्हणजे काही वक्तव्य पण केलेली ते तुम्हाला देखील माहिती आहे नेमकी काय काय झालेलं आहे, कोणत्या कोणत्या घटना घडलेल्या आहे. आणि त्यानंतर आता तुम्ही डायरेक्टली त्यांच्यासमोर जाणार आणि तुम्ही त्यांना म्हणा आम्हाला मत द्या, तर वाटतं ते तुम्हाला मत देतील?
नक्कीच देतील, कारण त्यांना माहिती आहे जरांगे पाटलांच्या पाठीमागे राजकीय षडयंत्र होतं, त्यांचा बोलवता धनी दुसरा होता. मराठा समाज हा अत्यंत न्यायप्रिय समाज आहे, संवेदनशील समाज आहे, त्यांना जानकर साहेबांचे कष्ट मेहनत माहिती आहे. त्यांनी जानकर साहेबांनी आजपर्यंत एकही मराठा समाजावर कुठलंही चुकीचं स्टेटमेंट केलेलं नाही, त्यांना आरक्षण द्या हीच त्यांची भूमिका होती. त्याच्यामुळे तो समाज अत्यंत आपल्या पाठीशी राहणार आहे. जरांगे पाटील, मी वारंवार म्हणते, जरांगे पाटलांची भूमिका ही वेळोवेळी बदलत जाते, त्याच्यामुळे त्यांच्या पाठीशी मराठा समाज नाही आहे, मराठा समाज हा बहुजनांच्या नेत्यांच्याच पाठीशी राहणार.
जरांगे पाटलांची तुम्ही सांग सांगताय की भूमिका वेळोवेळी बदलत असते, पण जरांगेंचा इम्पॅक्ट दिसेल का या निवडणुकीत?
जरांगेचा इम्पॅक्ट फक्त थोडंसं वाटतं आपल्याला काही भा भागामध्ये आहे आणि आंतरवाली सराटी हा तिथलाच परभणी लोकसभेचाच मतदारसंघामध्ये आहे, तर तिथलेच लोक जानकर साहेबांना मतदान करतील, कारण मराठा समाज हा खऱ्याच्या बाजूनी राहणारा समाज आहे. जरांगे पाटलांचा काहीही इफेक्ट होणार नाही असं मला शंभर टक्के वाटतं.
जानकर साहेबांचं तुम्ही नाव घेताय, जानकर साहेब परभणीमधून निवडून येतील आणि संसदेत जातील असं तुम्ही म्हणताय. संसदेत गेल्यानंतर जानकर साहेबांकडून तुम्हाला कोणती पाच कामे जी आहे तुमच्या समाजासाठी कोणती पाच कामे अपेक्षित आहे?
सगळ्यात पहिला आमचा धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाचा प्रश्न. आमचा खासदारच नसल्यामुळे आम्हाला सुप्रीम को हायकोर्टाने सांगितलं आत्ता की तुम्ही संसदेमध्ये जा, तुम्हाला संसदेमध्ये हा प्रश्न मांडा, तिथे तुम्हाला न्याय मिळेल. तर सगळ्यात मोठा आता कोर्टानेच आम्हाला ती दिशा दाखवल्यामुळे धनगर समाजाला हा पर्याय नाही, आपला माणूस संसदेत पाठवणं हा एकमेव पर्याय आहे. फर्स्ट हे झालं. एस टी आरक्षणासाठी त्यांनी आमच्या पंतप्रधानाकडे, राष्ट्रपतींकडे मागणी करावी, शिष्टमंडळ घेऊन जावं. आणि सेकंड, मराठा आरक्षणासाठी जे गरीब मराठा आहेत, हे जे दोनशे घराणे आहेत हे सोडून गरीब मराठा समाजासाठी त्यांना टिकणारं आरक्षण जे दहा टक्के दिले ते आणखी चांगल्या पद्धतीने कसं टिकेल आणि त्यांच्यासाठी जे योजना आहेत जे ओबीसी, आणि तिसरं म्हणजे मागणी ओबीसींसाठी, ओबीसींचं आरक्षण सुरक्षित राहावं याची एक समतोल राखणारी भूमिका. जानकर साहेब हे वेल एज्युकेटेड आहेत, जानकर साहेबांसारखे ओबीसीचे भुजबळ साहेब आहेत.
विकासाची कोणती
विका हे आरक्षणाचा मुद्दा झाला. विकासासाठी परभणी हा अत्यंत मागासलेला जिल्हा आहे. उस्मानाबाद, धाराशिव, परभणी, बीड आज खूप मोठे मोठे नेते तिथे होऊन गेले, पण परभणीचा नाव तुम्ही कधी ऐकलं नाही आहे की खूप मोठा नेता तिथे असं काहीतरी एम I D C आली, तिथे काहीतरी रेल्वे स्टेशनचं खूप मोठं जंक्शन आहे, विमानतळ आहे किंवा रोजगारांच्या स सोयी उपलब्ध आहेत, युवकांसाठी काही प्लॅन्स आहेत का? तर जानकर साहेब नक्कीच युवकांसाठी काहीतरी मोठा प्रोजेक्ट घेऊन येतील आणि विकास, त्यांना जे बेरोजगारी आहे परभणीमध्ये, मराठवाड्यामध्ये स्पेशली, परभणीमुळे आसपासच्या जिल्ह्यांचा विकास होणार आहे. धाराशिव असेल, बीड असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल. त्यामुळे मला असं म्हणायचं की त्यांनी विकासाच्या कामावर फो फोकस करावं, जेणेकरून आरक्षण मागण्याची वेळच येऊ नये असं त्यांनी चांगलं काम करावं.
धन्यवाद मॅडम सिटी नावशी बातचीत केल्याबद्दल. तर या होत्या सामाजिक कार्यकर्ता डॉक्टर स्नेहा सोनकाटे. त्यांनी देखील सांगितलेलं आहे की महादेव जानकर ज्यावेळेस निवडून येतील त्यावेळेस ते धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा संसदेत नक्की मांडतील. Cameraman Amol Ligul sir, Rishikesh Jagtap, city now, Pune.